जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं घाटाखाली, माळशेज घाटाखाली, इकडं फांगुळ गावान गावाला आलोय. तर फांगुळ गावान गाव बायकोचे मामाचा गाव आहे. तर बायकोचे मामाच्या गावाला आलोय आज. हा जाऊ, थांबा ना, थांबा. या मामाचं घर आहे. आणि आता आहे ना आम्ही नदीला जाणार आहे खाली. कुठं जायचंय ध्रुवा?
नदीकड नदीकड.
ए ए येडावानी नाही.
हॅलो गाईज, असं आहे बघा मा मित्रांनो, हा नाही जात बरं का बाबा.
हा हा कुठं जायचंय?
यांना नाही बाय, यांना नाही द्यायचे.
तर तर नदीवर जाणार आहे आता आम्ही. पोरांना ध्रुव आणि त्यांना आहे ना पोहायला शिकवायचं आहे जरा. तर तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, एकदम मस्त वातावरण आहे इकडं. आज शाळा आहे, इथून घरा चालू आता. इकडं भरपूर घरा. या बायकोच्या मामाचा घर आहे, भरपूर मोठा घर आहे. हे इकडे शेळ्यांचा, थांब ना, शेळ्यांचा इकडं गोठा आहे. हे इकडं या वाळलेला सरपण. इकडं समोरच खासर आहे. इकडं भात काढणी चालू आहे त्याच्या. हा चला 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 शुभ्रू चला, शुभ्रू चला. हम्म शुभ्रू वीर ध्रुवा, आम्ही भरपूर मजा करणार आहे. सूर्या सिंगम इथंच थांबणार आहे. थांबा, मग येतो त्याच्या.
वजन जास्त घेऊ नका येताना.
हा ना, कॅन राहू दे ना त्याच्यात. हे बघा मित्रांनो, आमची गँग निघाली आता नदीवर खाली. दे माझ्याकडे दे, मी घेतो.
नाही, मी घेते.
चला चला चला. कुठं चालला ध्रुवा?
पावाय नदीवर पावायला.
पवाय आजू दीदी नदीवर. शुभ्रू कुठं चालला? नदीवर. चला मग, चल वीर.
हॅलो गाईज,
आज मित्रांनो एक नंबर वातावरण आहे बघा. ऊन आहे आणि ढग येतात, सावली येते, गरम आहे वात. कुठं आहे चिबडा? हा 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 मित्रांनो हे बघा, ह्या चिबडू आहे, चिबडू. हा ना, हे इकडं, हे इकडं पण इथं. मित्रांनो इथं बघा, ह्या शेवळाचा आपला लुतीचा शेवाळा आहे का, त्याचा ह्या कणीस आहे. ह्याला त्याला बी आलेलं आहे. हम्म.
मित्रांनो, त्या बघा तिकडं खाली नदी दिसत आहे. ह्या भात खासरा त्याच्या पुढं तिकडं तिकडं जायचं आहे आपल्याला. तर अजून बराचसा चालायचा आहे. इथून खाली उतरून जायचं आहे, उतार आहे. अशी वाट आहे खाली जायला. पावसामुळं सगळा धुवून गेलाय. चला चला, सगळी बारीक गँग, चिल्ली पिल्ली गँग घेऊन निघाले. फक्त आज आपल्या बरोबर सूर्या नाही, शिल्पा आणि सूर्याला घरीच ठेवलाय तिकडं. आणि वीरचे पप्पा नाही, डॉक्टर पण नाही आले. चला चला वीर. हा, ध्रुवाना टोपी नाही आणली, आजू दीदीना टोपी नाही आणली, त्याच्यामुळं टी शर्ट डोक्यावर टाकून चालला. हा, इकडे बघा टोपी.
जय आदिवासी म्हणा.
जय आदिवासी.
म्हण.
हा, जय आदिवासी. लईच फार खोल झाली वाट. आता आपण नदीपाशी आलोय बघा. हे इथं नदी आहे पुढं, जवळ आलोय नदीचे. इकडं मामा त्यांचे भात कापणी चालू आहे.
हा चला ध्रुव.
हे बघा इथं खळा आहे, खळ्यात ह्या भात इथं रचून ठेवलं.
किती
हे इकडं अजून कापणी चालू आहे, ते तिकडं पण रचून ठेवलेलं आहे बघा. हम्म, उडाले उडाले. हा ना, ते दाखव. हा काय?
हे बघा, मला एक हे पान भेटलं, असं हे ठेवायचं.
हा,
अरे उडून गेलं इथे.
कुठे गेला? हम्म
तर असं ठेवायचं
हम्म
असं आणि अरे आणि असं जोरात मारायचं म्हणजे ते टॅटू उठतो त्याचा.
टॅटू. हा का, बघू. हम्म, अरे वा, किती छान. तुला कोणी सांगितलं हे?
मम्मीनी.
मम्मीने सांगितलं का? बघू बघू वीर, वीर बघू.
म्हणजे छान निघालं.
हा, वीरचं लय छान आलंय.
बघितलं माझी टॅटू मशीन.
मित्रांनो, आपण पोचलोय आता नदीवर. हे बघा, आणि किती मस्त वातावरण आहे इकडं. हा हा हा, हे आणि पाणी पण एक नंबर स्वच्छ आहे. हे इथं पोरांना आता पोहायला शिकवू आपण. हम्म. आणि मळे मास बघा, बारीक बारीक मळ्या, मुऱ्या, चिचण्या. हे बघा मळे बघा कवडा जब्बर. आणि पाणी पण कवडा नितळ आहे बघा, एकदम नितळ, मस्त मस्त पाणी. हम्म हम्म.
हे पण असलं ना तोंड्या.
हा ना, काय म्हणता त्याला? वाळ
ए पुरण सागर.
वाळ. मित्रांनो इथं बघा, हा तुम्हीच सांगा थोडीशी माहिती.
हा इकडे या, इकडे या.
आता आज आपल्याला मॅडम सांगणार आहे माहिती वाळाबद्दल.
ही बघा वाळा आहे, आम्ही लहानपणापासून बघत राहिलो.
हा हा
त्या नाड्या दिसतात का? दोन नाड्या ह्याच्यात, हे बघा, ह्या या बिळा दिसतात त्या.
कुठं? हा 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 इथं इथं एक आणि तिथं.
त्याला असं सक्शन असतंय. हा, त्याला सक्शन असते आणि मासे बरोबर त्याच्यातून खालून त्याच्या खाली टोपली लावलेली असते, तोंड्या लावलेला असतात.
हम्म. हा तिथं लावलाय का इथं?
खाली आत असतोय, आत खाली आत असतात याला लावलेला, तो पाण्यात बुडून दिसणार, तसा वरून नाही दिसत.
हा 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 इकडून. हा हा दिसत बरं का?
दिसतोय का?
हा दिसत जरा ते खालून.
आणि हे मासे दाखवते ना, मासे कसे जातात बरोबर, ते सक करून घेतो.
आणि हे इकडे पण.
इथं एखाद थोडा वेळ थांबले ना, मासे जाताना दिसत तुम्हाला.
हम्म हम्म हे बघा, हे मास आहे ना बरोबर, हे बिळामधनं खाली जाता. तर त्याला खाली काय म्हणतात?
तोंड्या तोंड्या लावला असतो.
तोंड्या. हा हे बघा इथे हे खाली दोन तोंडे लावलेला, तर त्याच्यात बरोबर मास जाता.
अरे खोल असतं त्याच्या जागेवर. बरोबर आहे.
हे बघा आलं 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 आलं, लय आलं लय आलं मोकार.
अरे विहिरीतच खेळ तू, इथे ये.
हम्म हे बघा, ते बघा गेला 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 गेला. अहो ए लय मुऱ्या इकडे या बघाय, लय मुऱ्या.
याच्यात पुऱ्या बघा जरा.
आजू दीदी जा मामाकडे जा जा जा. बघ बघ, हा हा ध्रुवा बघा, जा ध्रुवा जा जा, नाही बुडत जा, बुडलू बुडू दे जा
खोल नाहीये रे.
जा रे जा, ट्यूब नको.
जा. तसं कसं शिकणार?
अरे
हा थांब. मित्रांनो इथं बघा मास धरण्यासाठी ना वाळ लावलेली आहे. हे रा इथं, तर याच्या खाली आहे का, याच्या खाली त्या तोंडे लावता. हे बघा इथं पण एक वाळ धरलेली आहे.
हा.
मित्रांनो बघा, आपण मगाशी जो वाळ दाखवलेला का तिथं आपण आता परत आलोय, कारण हे दादा आणि त्यांचा तो वाळ आहे. तुमचा काय नाव आहे?
सोमनाथ.
सोमनाथ भला पारधी का?
नाही, सोमनाथ पारधी. हा, सोमनाथ पारधी.
सोमनाथ पारधी म्हणून हा फांगुळ गावांचा ना, फांगुळ गावांच्या.
हा, पांगुळ.
तर त्यांचा हा वाळ आहे. तर या कसा लावता मला त्याची थोडक्यात माहिती सांगा तुम्ही.
लावाय उपटायचे.
हा.
आणि कडक मांडून ठेवायचे.
नाही नाही, पण ह्या कसा ह्या बांधता कसा? याच्या खालून तुम्ही वाळ लावाय, त्याला काय म्हणतात?
हा वाळ वाळ.
तोंडे.
हा, तोंडे म्हणतात.
हा तोंडे,
तोंडे उपट उपटू का?
हा तोंडे लावलेला ना याला खाली तुम्ही.
हा हा, चालेल.
पण मग ह्या तयार कसा करता तुम्ही आवडा?
तयार म्हणजे आता पहिले हे बुरुज करायचे, नंतर मग लाकूड टाकायचे, मग तिथे टाकायचे आणि मग तळ्या चोपायचे.
हा हा का?
हा
हे बुरुंज कसं लाकडा लावून दगडा लावून ह्या केलेल्या ना.
हा, दगड लावून.
हा याच्यात आहे ना तोंडे लावलेला असतात, तर ते तोंडे ते आता दादा काढणारा, तर बघू आपण त्याच्यात किती मासा अडकला.
हा
चालत काढा बरं भाऊ. ही मच्छरदाणी होती बघा मागाशी, ती मच्छरदाणी काढली, त्याच्यात बारीक एक दोन खेकड्या आणि बाकी एक दोनच मासा.
हा,
अरे ते गेले बुवा. हे बघा इथून घुसला ते तोंडे काढाय. हे बघा एक काढला,
त्याच्यात मासा आहे, तो दोन चार खेकडे आहेत.
दोन चार खेकड्या.
हा, मास पण आहे.
मास नाही, मासे आहे का? हा हा मारकांडल्या खेकडी आणि मळे एक दोन मासा.
हा हा, चालेल. हा
खेकडी धरा, खेकडी धरा आधी. हा ते बघा मळ्या पडला. अजून एक आहे का?
हा, अजून दोन आहेत.
दोन आहे का? तुम्ही तुम्ही घुसताना मला दिसलेच नाही, घुसताना शूटच नाही केला.
हा हा हा, मला शूट करा ना.
हा हे बघा अस. हा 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 हे रा असा घुसायला लागत ते वाळत खाली आणि ते तोंडे लावलेला असता.
ठीक आहे.
मित्रांनो ही पद्धत आहे ना इकडं घाटाखालीच आहे बरं का. आपल्या इकडं घाटाच्या वरती सहसा असं कोणी वाळ धरत नाही, असं कोणी आपल्या इकडं सहसा मासं नाही धरता. आता हे बघा, हे बघा हा दुसरा तोंड्या काढलाय.
याच्यात चार मळे आहेत.
तोंड्याच आहे ना याचं नाव,
हा, तोंड्यात.
तोंड्या. हे बघा याच्यात चार मळ्या, याच्यात कमीच मास भेटलं बरं का.
हम्म.
मग मास कावा जास्त अडकता याच्यात?
मास हे पुरी झाला ना, नंतर मग आता नदी आलं नाही.
हम्म हा ना. ह्या पूर्ण वेलीचाच बनवलेला आहे ना?
हा, हे लिसात बनवलेलं आहे पूर्ण.
कंती याला आहे हे
ही शेरणी म्हणतात याला.
शेरणी का?
हा
शेरणीच्या यालाच आहे बघा.
हा.
पण याच्यातून मास जात नाही ना बारीक या का नाही ना?
नाही नाही नाही, याच्यातून जाणारच नाही. ही पीठ बसते तो नाडीला.
हा का? हा ना.
हा.
बर.
मित्रांनो बघा आता ते परत ते तोंडे लावाय गेला, हे बघा आले. तर इकडून हेरा इकडून असं दिसत लाकडं लावलेली, बराचसा खोल राहत. मित्रांनो बघा इथे एक वाळ धरलेली आहे. तर हे वाळच आहे ना खालून इथं पाणी कमी आहे त्याच्यामुळं याचं खालचं आहे ना तोंडे दिसता बघा. हे बघा असं लावलेलं असतात तोंडे आणि त्याच्यात अडकता मास.
आम्ही सकाळची जाऊन होते सोन्याचं.
चला जाऊ दे, चला मित्रांनो चला आता आपण नदीवरून घरी निघालोय. आंघोळी करून झाल्या, पोरांच्या आंघोळी झाल्या. आता घरी जाऊन जेवण करू आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट जुन्नरला आपण निघणार आहे. तर चला मग आता निघू घरी. हा ना मित्रांनो बघा ही वनस्पती तुम्हाला ओळखू येते का? याला काय आहे बा, ही आहे पेवा. ते
पाणी आपले खताचा ऊन मुसा आपला उसावाने.
हा का, हा हे ह्या असं फुल येतं त्याला. चला
आणि हे असं सोलायचं,
हा हे बघा मित्रांनो मगाशी आपण जो पेवा काढला का तो असा हा सागर मामा आपल्याला सांगणार आहे कसा खायचा.
हे असं सोलायचं, वरचं वरचं कवर काढायचं मस्तपैकी. आणि हे असं ऊसासारखंच, म्हणजे ऊसच आहे एक प्रकारचा पाण्याचा, जेणेकरून उन्हाळ्यात आपल्याला याचा फायदा होतो.
हम्म. हा ना, बरं बरं.
हम्म.
अरे वा, माल आहे बघू बरं काय असू दे.
हम्म.
हम्म.
चालतो असं बघा,
हम्म. रस पिऊन घ्यायचा.
रस पिऊन घ्यायचा.
हम्म.
उन्हाळ्यात खूप हे फायद्याचं होतं.
हा ना, बघा पेवा. हम्म. मस्त लागत, म्हणजे आपला पाणीच लागत, पाणी पाणी असा पानचाट, ऊसासारखा गोड नाही लागत असा. हम्म पानचाट लागत नाही, पाणी पाणी. अं, शाळूचा तरी गोड लागत, शाळू झाला मक्याचा त्या जरा गोड लागता, ह्या नुसता पाण्यासारखा लागला. तर आपण पहिल्यांदाच खालाय ह्या बरं का, म्हणजे पेवा. तर छान बरा वाटला. हो. मित्रांनो आता आपण पोचणार आहे घरी, गावाचे कोपऱ्यावर आलोय, फांगुळ गावान गाव.